मंडळी नमस्कार, मी Madhura's Athwannitlyakavitaंच्या या भागात आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासमोर श्री समर्थ रामदास स्वामी कृत नरसिंह पंचक सादर करते आहे. हे भाषालंकार लाटानुप्रास यात रचलेलं आहे. ही जेव्हा कविता मी आपल्यासमोर सादर करीन तेव्हा आपल्याला ही कविता ऐकताना या अनुप्रासाचा समुद्राच्या लाटांप्रमाणे भास होईल आहे आणि म्हणूनच याला लाटानुप्रास असं म्हणतात. नवीन पिढीला Toung Twisters माहिती आहेत, पण त्या काळी रामदास स्वामींनी Toung Twister लिहून ठेवलंय, ते आजच आपल्यासमोर सादर करते. ऐकूया तर. नरहरी नरपाळे भक्तपाळे भूपाळे प्रकट रूप विशाळे दाविले लोकपाळे खवळत रिपुकाळे काळ काळे कळाळे तट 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 स्तंभी व्यापिले वन्ही जाळे झळझळीत झळाळी ज्वाळलोळे झळाळी लळलळीत लळाळी लाळ लाळीत लाळी हळहळीत हळाळी गोळमाळा हळाळी कळकळीत कळाळी व्योमपोळीत जाळी कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी घडघडीत घडाडी घडघडाटे घडाडी तडतडीत तडाडी तडतडाटे तडाडी धडधडीत धडाडी धडधडाटे धडाडी भरभरीत भरारी भरभराटे भरारी थरथरीत थरारी थरथराटे थरारी तरतरीत तरारी तरतराटे तरारी चरचरित चरारी चरचराटे चरारी रजनी चरवी बांडी दोकरे पोट फोडी गडगडीत गडाडी आतडी सर्व काढी न धरित जनमाने लोक केले निदाने हरिजन भजनाने शांत केले दयेने. हे जर न अडखळता रोज म्हणण्याचा प्रयत्न केला तर हा जिभेसाठी उत्तम व्यायाम आहे. म्हातारपणी उद्भवणाऱ्या स्मृतिभ्रंश, विस्मरण वगैरे मेंदूंच्या त्रासापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी अगदी उत्तम साधन आहे. आपल्याकरता हे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. धन्यवाद.